मराठा समाजाला 16% आरक्षणाचा मार्ग आता मोकळा झाला आणि या संदर्भात राज्यातील जनतेच्या काय भावना आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. मराठा समाजाच्या एसईबीसी आरक्षणावर नाशिककरांना नेमकं काय वाटतंय आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यांनी.
मराठा समाजाला आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि संपूर्ण नाशिकमध्ये या निर्णयाचं जल्लोषानं स्वागत केलं जात आहे. नाशिकच्या भद्रकाली परिसरामध्ये सध्या मी उभा आहे आणि या ठिकाणी सगळ्या मराठा युवकांनी या ठिकाणी जल्लोष केलेला आहे. विशेष म्हणजे हा संपूर्ण भाग जो आहे तो हिंदू आणि मुस्लिम बहुल भाग आहे. मात्र आज हा निर्णय झाल्यानंतर हिंदू असतील, मुस्लिम असतील, या सगळ्या बांधवांनी एकत्र येऊन या ठिकाणी जल्लोष केलेला आहे. पेढे वाटलेले आहेत, एकमेकांना पेढे भरवलेले आहेत आणि एकूणच या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. हे सगळे इथले तरुण आहेत ज्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मुश्ताक भाई, एकूणच या सगळ्या निर्णयाकडे तुम्ही कसं बघतात, काय वाटतंय नेमकं आज तुम्हाला?
आज मराठा आरक्षण भेटल्याबद्दल मुस्लिम समाजातर्फे सर्वात पहिले सर्व हिंदू बांधवांना, मराठा बांधवांना हार्दिक अभिनंदन करण्यात येते. त्याचबरोबर आज हे जे मराठा सकल मोर्चा आणि त्याचबरोबर जेवढे आंदोलन झाले तेवढ्या आंदोलनात आपल्या नाशिकमध्ये मोठा जो मोर्चा निघाला त्याच्यात मुस्लिम समाजाचा पाणी वाटप करून व त्या मोर्चाचा स्वागत करून मोठा सहभाग होता आणि मुस्लिम समाज मराठा समाजाच्या आणि छत्रपती सेनेसोबत कायम आहे आणि राहणारच.
नक्कीच, कारण तुम्ही जर बघितलं असेल मागच्या काही काळामध्ये किंवा येणारा जो काही आगामी काळ आहे याच्यामध्ये शिक्षणामध्ये जी मराठा समाजाची झालेली परवड होती, त्यानंतर नोकऱ्यांमध्ये जी झालेली परवड होती, ही कुठेतरी 16% का होईना ती थांबेल. मुलांना शिक्षण घेण्यासाठी म्हणा किंवा आर्थिक दुर्बल घटकांमधली जी काही मराठा समाजात आहेत की जी शोषित मराठा आहेत त्या सर्वांना पुढे येण्याची ही संधी आहे. शासनानं हा जो काही निर्णय घेतलेला आहे, अजून राज्यपालांची सही बाकी जरी असली तरी हे खूप मोठं जिकरीचं पाऊल होतं, त्यांनी उचललं. त्याबद्दल सर्व विरोधी पक्ष असतील, आमदार असतील, यामध्ये सहभागी संघटना असतील, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा वणवा पेटवण्यामध्ये ज्या सर्व लोकांनी सहभाग घेतलाय त्या सर्वांचा आम्ही मनपूर्वक छत्रपती सेनेतर्फे धन्यवाद देतोय.
मराठा तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहाचं वातावरण आहे. ज्यावेळेला या विधेयकावर राज्यपालांची सही होईल त्या दिवशी मोठ्या प्रमाणात अजून जल्लोष साजरा करण्याचा जो एक विचार आहे तो या सगळ्या तरुणांचा आहे. नाशिकहून कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.
Maratha समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर महाराष्ट्राची सांस्कृतिक नगरी अर्थात पुणेकरांना नेमकं काय वाटतं जाणून घेतले आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याचा ठराव विधानसभेमध्ये एकमताने मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भात मराठा समाज असेल किंवा इतर समाजातील युवक युवतींना काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यावर काय युवक आहेत? सर, आज आरक्षण दिलंय, गेल्या अनेक वर्षाची लढाई होती, खरंच ही लढाई संपली आहे का?
मला वाटतं लढाई संपण्यापेक्षा ज्या इश्यू जास्त अजून कॉम्प्लिकेट झालेला आहे, कारण की 52%ची मर्यादा तर ओलांडलेली आहे आणि 16%मध्ये जरी त्या सरकारचं म्हणणं असेल की आम्ही सर्वे करून मागास आयोगाचा दाखला घेऊन ते कोर्टापुढे बाजू मांडतील, आणि आधीच्या जर केसेस पाहिल्या तर कोर्ट नक्की ह्याच्यामध्ये किती ॲग्री करेल आणि ज्या ग्राउंड्समध्ये त्यांनी दिलेलं आहे ते किती ॲग्री करेल हे सांगता येत नाही. कॉम्प्लिकेशन जास्त झालेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की आत्ता सध्या आपण किती सेलिब्रेट करावं हे बघावं लागेल. आणि सरकारकडनं अजून एक अपेक्षा आहे की जे रिपोर्ट आलेला आहे मागास तो विधानसभेवरती ठेवावा आणि ते लोकांच्या डोमेनमध्ये ठेवावा, म्हणजे ॲटलिस्ट लोकांना तरी कळेल की नक्की कोणत्या आधारावरती जे मुद्दे आहेत, कोणत्या आधारावरती मागास म्हणण्यात आलेला आहे किंवा कोणत्या आधारावरती आरक्षण दिलं जात आहे हे जनतेला कळलं पाहिजे. कारण त्याच वेळेस जो काही कॉम्प्लिकेशन्स क्रिएट होणार आहेत समाजामध्ये, जे दिसत आहेत की ओबीसी मध्ये दिलं तर काय होणार किंवा काय होणार.
नाही, खरं तर जो निर्णय आज झालाय त्याबद्दल सर्वच म्हणजे विधिमंडळाचं अभिनंदन की त्यांनी एकमताने हा निर्णय पारित केला. परंतु सरांनी सांगितल्याप्रमाणे आज मराठा विद्यार्थ्यांनी, युवकांनी आत्ता तो आनंद साजरा करावा का तो कोर्टाच्या निर्णयानंतर ज्यावेळेस अंतिम शिक्कामोर्तब त्याच्यावरती होईल 52% पुढे हे 16% वाढल्यानंतर तेव्हा करावा. आणि अजून एक आमची अशी विनंती आहे की हे ओबीसी केंद्राच्या ओबीसी कोट्यात मराठ्यांना स्थान मिळणार आहे का? कारण नुसतं राज्यापुरता हा विषय मर्यादित नसून केंद्रीय सेवांचा, नोकऱ्यांचा अभ्यास करणारे जे मराठी तरुण ग्रामीण भागातले शेतकऱ्यांची मुलं अभ्यास करतायत त्यांना आरक्षणाचा कितपत लाभ होणार हा देखील त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि मुळातच इतके 58 मोर्चे आणि इतक्या सगळे 2-3 वर्ष जो लढा मराठा समाजाने, युवकांनी रस्त्यावर उतरून दिला, त्यात बलिदान काही युवकांचं गेलं, त्यांच्यासाठी जर आरक्षण मिळालं तर ही चांगली श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं.
जी सुप्रीम कोर्टात जे फायनल निर्णय येईल त्यावेळेसच कळेल काय ते. हे फक्त कधी कधी राजकारण पण करू शकतात ह्या गोष्टीवरती सरकार, गव्हर्नमेंट, सध्या जे गव्हर्नमेंट आहे ते. पण मराठा समाजाला आरक्षण हे भेटलंच पाहिजे, कारण त्यांची स्थिती खूपच नाजूक आहे.
सुप्रीम कोर्ट जेव्हा निर्णय देईल तेव्हा सेलिब्रेशन करू, मात्र सरकारवरती अजूनही या युवकांचा विश्वास नाहीये. कॅमेरा सुशांत सागर आव्हाड, TV9 Marathi.